नमस्कार कास्तकार बांधवांनो, माझी शेतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो आता मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची update ही आता 31 मार्चपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची update ही देशांतर्गत बाजारामध्ये आता 31 मार्चपर्यंत असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण 31 मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची update ही 31 मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण 31 मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाला जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर त्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या बाजारावरती होऊ घातलेला परिणाम आणि या परिणामामुळे मग 31 मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचे बाजारभाव कसे राहतील, या सर्व प्रश्नांची आता अचूक उत्तर या ठिकाणी जाणून घेऊयात. याच्यासाठी फक्त एक काम करा, व्हिडिओसह शेवटपर्यंत जोडलेले राहा. तर बघा कास्तकार बांधवांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा सध्या विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारा बाजारभाव हा $10.50 प्रतिबुशेलच्या खाली. इथून पुढचा विचार केला तर 31 मार्चपर्यंत ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन्ही देशातून सोयाबीनची मोठ्या प्रमाणात आवक सुरू होणार.
याच्यामुळे बाजारावरती दबाव येणार आणि बाजारभाव $10 प्रति बुशेलच्या खाली स्थिरावणार. आंतरराष्ट्रीय बाजारातील बाजारभावाची ही परिस्थिती असल्यामुळे सोयाबीन ही इंटरनॅशनल कमोडिटी. आंतरराष्ट्रीय बाजारात होणाऱ्या या घडामोडीचा 100% देशातील सोयाबीनच्या बाजारावरती परिणाम होणार. याच्यामुळे देशातील असणारा बाजारभाव जो आहे तो सुद्धा दबावात राहणार. शिवाय सरकारने हमी भावावरची सोयाबीनची खरेदी 100% आता बंद केली आहे. याच्यामुळे सुद्धा मार्च महिन्यात देशातील बाजार आवक वाढण्याची आहे शक्यता. या जर सर्व घडामोडींचा विचार केला तर याच्यामुळे किंबहुना 31 मार्चपर्यंत बाजारभाव हा दबावात राहण्याची जास्त शक्यता आहे. 31 मार्चपर्यंत देशातील बाजारभाव पातळी जी सध्या 3700 ते 4000 दरम्यान आहे, ही जर 3600 ते 3900च्या दरम्यान येऊन ठेपली तर मला वाटते कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला एक सोपा सल्ला देतो, भविष्य अजिबात उज्ज्वल नाही. म्हणून सध्या जर 3900 अथवा 4000चा बाजारभाव आपणास मिळत असेल तर इथं सोयाबीनची विक्री करा आणि ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे होईल आपला 100% फायदा. कारण भावांतर योजना ओरिजिनल पावती असेल तरच फायदा देऊ शकते. भविष्यात आता देशातील बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आपणास आवडला त्यामुळे यास लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी एकदा ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.